बंद आज महाराष्ट्र बनची हात की मराठा समाज सकल मराठा समाज महाराष्ट्र त्याला प्रतिसाद म्हणून संपूर्ण बेडगाव संपूर्ण व्यापाऱ्यांनी बेडगाव बंद ठेवलेलं आहे तसंच लवकरात लवकर या माननीय ज्या जयरंगे पाटील साहेब उपोषण लावतले आहेत त्यांची प्रगती हलवत चाललेली आहे तरी शासनानं जो सगळे स्वयरीचा अध्यादेश घेणार अधिवेशनमध्ये म्हणून जे अध्यादेश दिलेला आहे वाशी येथे लोकर त्याला लवकरात लवकर अधिवेशन बोलवून महाराष्ट्र शासनानं त्यांच्या प्रगतीची विचार करून त्यांचं आजचा पाचवा दिवस आहे फार मोठ्या प्रमाणात त्यांचा म्हणजे तब्येत बिघडलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर अधिवेशन लावून महाराष्ट्र समाजाचा सगळे सोयरीचा कायदा पास करावा तर आमच्या पाच महिन्यामध्ये जे चालू आहेत जग पाटील साहेबांचे महाराष्ट्रभर आंदोलन यामध्ये माझे मराठी बांधव बऱ्याच मोठ्या प्रमाणात गुन्ह्यामध्ये या शासनानं अडकवण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हा लादण्याचा प्रयत्न केलेला आहे बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की एखादा पठाऱ्याचा पठाऱ्याचं काय कचल्यापतीचं आंदोलन असलं किंवा काय असलं त्यांचा गुन्हा रात्रीतही लोक मागू देऊ शकतात जे आर वगैरे अध्यादेश काढून असेल तर महाराष्ट्र समाजावर घातलेले जे गुन्हा आहेत ते शासनानं लवकरात लवकर त्या मुलांचा विचार करून मागे घेतलं पाहिजे आणि तसेच आमच्या भागातील जे आठ आमदारांनी दोन खासदारचा भाग आहे मा सांगली जिल्ह्यामधील या खासदारांनी आणि आता चालू चालू स्थितीमध्ये असलेल्या सध्याच्या स्टँडिंग आमदारांनी मराठ समाजाचा विषय अगदी थासून लावून धरला पाहिजे विधान परिषद विधानसभेत विधानपरिषद आणि लोकसभेमध्ये अन्यथा आपण काय बोलणार आहे किंवा आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट जनते दिसेल मीडिया पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली मीडिया फास्ट आहे तुम्ही काय करताय किंवा तुमची भूमिका काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीचं शंका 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 निर्माण होऊ नयेत म्हणून तुमची स्पष्ट भूमिका तुमच्या तुमच्या सभागृहात तुमच्या तुमच्या ह्या लेकरांची का जे गुन्ह्या घातले ते मराठ समाजांच्या लेकरांच्यावर किंवा आरक्षणच्या बाबतीत सगळ्या सोयीचा कायदा आहे अध्यादेश दिलेला आहे परंतु तो कायद्याचं रूपांतर करायचा आहे परत कुणवी दाखल्याचं वाटप करायचं आहे परत आपल्या शिंदे आयोग म्हणून लावलेला आहे त्यांना वेळ वाढवून द्यायचं आहे या सगळ्या मागण्या जोपर्यंत शासनामध्ये आपण मांडत नाही आपण प्रतिनिधी आमच्या ह्या भागाचं तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही अन्यथा मोठ्या प्रमाणात वरून येईल तसा आदेश आंदोलन केलं जाईल उद्यापासून बेडगमध्ये सुद्धा अहमरच्या चौकशनला बसणार आहे बेडगवाशाने सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी अलर्ट राहायचा आंदोलनचा आदेश आल्यावर तयारीत राहायचा आहे